नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAHARASHTRA DARPAN 24 या न्यूज चॅनलमध्ये. सोशल मीडिया पत्रकारांचा अपमान, राष्ट्रवादीच्या संवाद मेळाव्याला बहिष्कार. परभणी शहरातील अक्षता मंगल कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आयोजित संवाद मेळाव्यावर सोशल मीडिया पत्रकारांनी बहिष्कार टाकत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आजच्या डिजिटल युगात सोशल मीडियावरील पत्रकार हे समाजातील विविध क्षेत्रातील घटनांचे वार्तांकन तत्परतेने आणि जबाबदारीने करत असतात. काही जण ही पत्रकारिता उपजीविकेचे साधन म्हणून करतात, तर काही छंद आणि सामाजिक जाणीवेतून हा व्यवसाय करतात. विशेषतः मराठवाडासारख्या दुष्काळग्रस्त भागात बेरोजगारीमुळे अनेक तरुणांनी सोशल मीडिया पत्रकारितेला जीवनाचा आधार बनवले आहे. सत्ताधारी पक्षांकडून बॅनरबाजी, हार, फेटे, ढोल, ताशे यावरती मोठ्या प्रमाणावर खर्च केले जात असताना दिवसभर उभं राहून काम करणाऱ्या पत्रकारांना दुर्लक्षित करणे ही फार दुर्दैवी बाब आहे, अशी प्रतिक्रिया अनेक पत्रकारांनी व्यक्त केली आहे. या घटनेनंतर परभणी जिल्ह्यातील सोशल मीडिया पत्रकारांनी एकत्र येत एकमताने कार्यक्रमाच्या बहिष्काराचा निर्णय घेतला. यापुढील काळात जर अशा कार्यक्रमांमध्ये सोशल मीडियाच्या पत्रकारांची योग्य दखल घेतली गेली नाही तर सातत्याने बहिष्कार घालण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. Bureau report, MAHARASHTRA DARPAN 24.
पत्रकार एकजुटीचा
विजय असो. आज 19 जुलै रोजी अक्षदा मंगल कार्यालय इथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटचा संवाद मेळावा होता. आणि कसं आहे, हे गरीब पक्ष आहे, सत्तामध्ये नाही काय नाही, तर हे पत्रकारांना सहकार्य करू शकत नाही म्हणून दिवसभर थांबलेले जिल्ह्याभरातून आलेले पत्रकार यांना असं सांगण्यात आलं की आम्ही काही तुम्हाला सहकार्य करू शकत नाही आणि तुम्ही आम्हाला माफ करा असं म्हणून सांगून ते निघून गेले. तर अशामुळे पत्रकारांनी कसं करायचे, मग म्हणून आम्ही परभणी जिल्ह्यातील सगळे सोशल मीडिया, डिजिटल मीडियाचे पत्रकारांनी या कार्यक्रमावर बहिष्कार टाकलेला आहे. आणि असे कार्यक्रमावर आणि असे नेतेवर धिक्कार असो असे घोषणाबाजी आमचे आदरणीय बनकर साहेब आणि सर्व पत्रकारांनी इथे घोषणा केलेली आहे. यापुढे आज कोणीही बातमी, आजची बातमी टाकणार नाही, यापुढेही यांची कोणतीही बातमी टाकण्यात येणार नाही. असा ही पक्षांनी जर असा पत्रकारांसोबत व्यवहार केला तर त्यांची बातमी प्रकाशित करण्यात येणार नाही असा सर्वांनी ठरवलेलं आहे. धन्यवाद.
पत्रकार एकजुटीचा पत्रकार.